सर्व पत्रकार बंधूंचं मी सर्वप्रथम आभार मानतो की आम्ही आपणास बोलावलं आणि आपण इथं हजर झाला आहात. भुसावळ शहरातील पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातलेला होता. खरा म्हटलं म्हणजे पाणी प्रश्न या शहराचा कळीचा प्रश्न आहे. संपूर्ण शहर हे पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना बोलत आहे, प्रत्येक नगरसेवकांना बोलत आहे आणि त्याबद्दल जनतेचा रोष आहे. अशा वेळेला अमृत योजना जी महत्त्वाकांक्षी योजना आम्ही या शहरामध्ये आणलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून आम्ही फेज वन सुरू करून त्यातील ऐंशी पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण केलेली होती आणि फेज टूमध्ये जलशुद्धीकरण केंद्र असो, जॅकवेल असो की शेवटची जी पाण्याची टाकी आहे ती असो, ती आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत सुरू ठेवलेली होती. काही पत्रकार बंधूंची चुकीची बाय बातमी टाकली की तीन महिन्यापासून काम बंद आहे, परंतु तसं नव्हतं. तीन महिन्यापासून जे काम सुरू होतं ते अचानकपणे या दोन तीन दिवसानंतर बंद पाडण्यात आलं <clears throat> आणि त्याचा जाब आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विचारलेला आहे. मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारणं याचा अर्थ असा होत नाही की आम्ही अडथळे आणतो, आणि जर त्याचा असा असा अर्थ जर कोणी काढत असेल तर ते त्यांचे विचार त्यांना लखलाभ. आम्ही अशा विचारांना भीक घालत नाही किंवा त्यांच्या कोणत्या धमक्यांना आम्ही कवडीची किंमत देत नाही. आणि असे जनतेच्या कामासाठी जर कोणी खोटे नाटे शंभरदा आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आमचं जे व्रत घेतलेलं आहे जनसेवेचं किंवा जनतेच्या विकासाच्या कामात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारणार. आमच्यावर शंभरदा केसेस झाल्या तरी चालतील, परंतु जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कोणत्याही मार्गे आम्ही आमचं आंदोलन करू शकतो. नगराध्यक्षांनी किंवा कोणी आम्हाला अशा धमक्या देण्याचं काही काम नाही आहे. त्यांनी जनतेचं हित कशात आहे ते बघावं. खरं म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांना जेवढं सांगितलेलं होतं फक्त तेवढंच ते बोलले, त्याच्या व्यतिरिक्त ते काही बोलले नाहीत. माझी अशी इच्छा आहे की त्यांनी त्यांना भुसावळकर जनतेनं निवडून दिलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. एक महिला म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु त्यांनी त्यांचे स्वतःचे निर्णय घ्यावे. कोणतरी काहीतरी सांगेल त्या पद्धतीनं ते बोलतील, अशा पद्धतीनं त्यांनी वागू नये. त्यानंतर ज्या अदृश्य शक्तीचा वारंवार उल्लेख होतोय, भुसावळकर काही नादान दूध खोडे नाही, त्यांना संपूर्ण भुसावळ शहराला माहिती आहे की कोण कसं कशा प्रकारचं नियंत्रण ठेवतंय. आता नगरसेवकांना चांगलं शिकवलं तर त्यात म्हणतं की अनपढ माणसाला, एक अनपढ माणूस शिकलेल्या माणसाला, सातवी नापास माणूस या शहराला वेठीस धरतोय आणि दुसऱ्या शिकलेल्या लोकांना अनपढ म्हणतोय. तर या गोष्टीचंही थोडं भान ठेवलं पाहिजे. भुसावळमध्ये काही लोकांची भावना अशी झालेली आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे, तर हे जी पद्धत आहे ही चुकीची आहे. भुसावळकरांना पाणी मिळणं हे अपेक्षित आहे आणि भुसावळकरांना पाणी मिळण्यासाठीच आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. आणि जी पाण्याच्या टाकीचा ब-, जागा बदलायच्या संदर्भामध्ये विचार होतोय, तर ती जागा अगोदर ती संतोषी माताच्या समोर होती, परंतु पी एम सीने किंवा सर्वांनी नि-, निर्णय घेऊन ती जागा कमी पडत होती. त्याच्यामुळे संतोषी माता मंदिराला सुद्धा एवढं जुनं पुरातन मंदिर आहे त्याला सुद्धा, अ, व्यत्यय येणार होता, म्हणून नगरपालिकेनेच त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेऊन ती जागा बदलवलेली आहे. दोन हजार.